कोल्हापुरातील छत्रपती प्रमिला राजे रुग्णालय अर्थात C P R हे चांगल्या कामांबरोबरच घोटाळ्यासाठी आता प्रसिद्ध झाले आहे आणि या असाच एक घोटाळा जो डायरी घोटाळा आहे तो शिवसेनेच्या माध्यमातून बाहेर काढण्यात आला आहे. शिवसेनेचे उपनेते संजय पवार यांच्या माध्यमातून एक स्टिंग ऑपरेशन करण्यात आलं शिवसैनिकांच्या वतीने आणि हा डायरी घोटाळा बाहेर निघाला. माझ्यासोबत संजय पवार आहेत, त्यांच्याशी बोलूया. साहेब, सी पी आरमधला एक घोटाळा तुम्ही बाहेर काढला जो डायरी घोटाळा म्हणून आता प्र प्रसिद्ध झाला आहे, सगळीकडे चर्चा आहे त्याची, नेमकं काय होतं प्रकरण ते?
C P R म्हणजे घोटाळ्याचं केंद्र बनलेलं आहे. सोन्याची अंडी देणारी कोंबडी म्हणून ह्याकडे बघितलं जातं. प्रशासनातील अनेक वरिष्ठ अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची एक भ्रष्टाचार साखळी तयार झालेली आहे, खालपासनं वरपर्यंत पैसे खायची आणि त्यांना आधार कोण देते, त्यांना सपोर्ट कोण करते हे मला माहीत नाही. परंतु जसं डॉनमध्ये लाल डायरी सापडते आणि ती लाल डायरी सापडल्यानंतर उस डायरी में एक दाढीवाला का भी नाम है असं म्हटलेलं एक डायलॉग आहे, त्याच पद्धतीने त्या डायरीमध्ये एका मॅडमचं नाव आहे आणि एका सरांचं नाव आहे. ह्या मॅडम कोण, हे सर कोण, हे शोधण्याचं काम शासनाने आणि पोलिसांनी केलं तर नेमकं कळेल पैसे गेले कुठं, कुणाचे पैसे खाताय तुम्ही, तुमच्याच सहकाऱ्यांचे ना, जे शासकीय अधिकारी आहेत, कर्मचारी आहेत, कुठं चंदगड, कुठं इकडं गगनबावडा, कुठं शिरोळ, इकडे हेलपाटे मारायला लावताय, त्यांना त्रास देताय आणि मग दहा टक्के पंधरा टक्के पैसे घेताय. लाज वाटायला पाहिजे ह्या लोकांना, शरम वाटायला पाहिजे. एवढे गले पगार घेताय तुम्ही, सुविधा चांगल्या घेताय तुम्ही आणि लोकांना त्रास देऊन पैसे खाताय तुम्ही. म्हणजे रामपुरी चाकू दाखवायचा आणि पैसे वसूल करा ही पद्धत ही बंद झाली पाहिजे. आबिटकर साहेबांना, मुश्रीफ साहेबांना विनंती करेन मी, साहेब हा गोरगरिबांचा दवाखाना आहे, हा सर्वसामान्यांचा दवाखाना आहे, त्यांना न्याय मिळण्यासाठी आज ही संधी तुम्हाला चांगली आहे. दूध का दूध पाणी का पाणी करा आणि ह्या लोकांना बडतर्फ करून यांच्या फौजदारी गुन्हे दाखल करा आणि तर आणि तरच सर्वसामान्य न्याय मिळेल आणि शासनाचा जो पैसा येतो तो पैसा व्यवस्थित मार्गी लागेल, नाही तर इथं भ्रष्टाचार कीड कमी होणार नाही.
खरं तर दिव्यांग चा प्रमाणपत्राचा घोटाळा देखील आपण समोर आणलेला होता, त्याचं नेमकं पुढं काय झालं आणि आज जिल्हाधिकाऱ्यांना देखील तुम्ही भेटायला आलेत, नेमकं काय झालं, जिल्हाधिकाऱ्यांनी काय नेमकं आश्वासन दिले तुम्हाला?
म्हणजे आश्चर्य वाटेल, सगळ्यांनाच माहिती आहे की आम्हाला सुरुवातीला जे सांगितलं तर इथं हृदय शस्त्रक्रिया झाली म्हणून आम्हाला अहवाल दिला होता. समिती नेमल्यानंतर त्या समितीने सांगितलं इथं हृदय शस्त्रक्रिया झालीच नाही. ह्या सरकारी दवाखान्यामध्ये हे प्रकार घडतात इथं आणि कुणी लक्ष देत नाही. डीन साहेबांनी आम्हाला एवढं सांगितलं की वरिष्ठांकडे आम्ही कारवाईसाठी अहवाल पाठवला आहे, आता कधी कारवाई होणार, का नाही होणार, का होणार आहे का नाही होणार आहे, हे जे आम्ही वाट पाहतोय. आम्ही आज जिल्हाधिकाऱ्यांना सांगितलेलं आहे, सरकारी कर्मचाऱ्यांचा आणि अधिकाऱ्यांचा त्रास जर कमी करायचा असेल तर फाईलचा निपटारा तातडीने करा. तर ही पद्धतीने आपण आपण ते करून फाईल आली कधी आणि गेली कधी या संदर्भात आम्ही तातडीने निर्णय घेऊ आणि ज्या फाईल प्रलंबित आहेत त्या तातडीने समोर युद्ध पातळीवर एक दोन तीन दिवसाचा टास्क देऊन त्या फाईल संपवा, म्हणजे सरकारी अधिकाऱ्यांना आणि त्यांच्या कर्मचाऱ्यांना त्रास कमी होईल अशा पद्धतीने आम्ही सूचना केल्या आणि त्या सन्माननीय जिल्हाधिकाऱ्यांनी मान्य केल्या.
जर काही कारणास्तव या सूचनाचं पालन झालं नाही किंवा चालढकलपणा केला तर शिवसेनेचं आपलं पुढचं पाऊल नेमकं काय असणार?
नाही, पुढचं पाऊल आम्ही आमच्या पद्धतीने, शिवसेने पद्धतीने आम्ही जाब तर विचारूच, नाही तर आम्हाला न्यायालयात यांच्या विरोधात द्या न्याय मागायला लागेल, दाद मागायला, कारण पुरावे आहेत आमच्याकडं. हे पैसे डायरी कुठली आले आहे, हिशोब कुणी मांडला आहे, हिशोब पूर्ण ह्या तारखेला, ह्यांना एवढे पैसे दिले, त्यांना तेवढे पैसे दिले, कुणाचं हस्ताक्षर आहे? म्हणून मग म्हणलं कोण मॅडम कोण सर, ह्याचा उहापोह झाला पाहिजे, ही चर्चा झाली पाहिजे, ह्याचा तपास झाला पाहिजे, नाही तर असं चालणार आहे. मग बाकी आम्हाला आमच्या पद्धतीने त्यांना जाब विचारायला लागेल, नाहीतर न्यायालयात दाद मागायला लागेल आम्हाला. आम्ही ह्या कुठल्याही परिस्थितीमध्ये ह्या विषयावर आम्ही थांबणार नाही, ह्यांना धडा शिकवणारच.
त्रिसदस्यीय समिती जी नेमली आहे त्याबद्दल तुम्ही काय सांगाल? नेमकं ती समिती तुम्हाला योग्य
एक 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 थोडंसं विश्वास ठेवावा लागतो आपल्याला, कारण वरिष्ठ अधिकारी तिथं नेमलेले आहेत, ते काय करतायत नाही काय करतायत हे आमचं त्यांच्यावर चांगलं लक्ष आहे. त्यांनी योग्य निर्णय नाही घेतला तर मी मगाशी सांगितलं आमच्याकडे पुरावे आहेत, बाप दाखवा किंवा श्राद्ध घाला, ह्या भूमिकेत आम्ही त्यांना जाब विचारू.
तर नक्कीच पुरावे आहेत, पुरावे आम्ही सादर केलेले आहेत. बाप दाखवा नाहीतर श्राद्ध घाला असे या भूमिकेत आम्ही आहोत, अशी प्रतिक्रिया शिवसेनेचे उपनेते संजय पवार यांनी दिलेली आहे. डिजिटल बंधूसाठी मी रविराज, कोल्हापूर.